sakali या गावात दिनांक 9 august रोजी शनिवारी मिरवणूक काढताना मिरवणूकसाठी ठरवून दिलेल्या मार्गाने न काढता एका धार्मिक स्थळाकडून मिरवणूक काढण्यासाठी दोघांनी आग्रह केला आणि पोलिसांशी हुज्जत घालून शासकीय कामात अडथळा निर्माण केला. ही घटना शनिवार दिनांक 9 august रोजी रात्री घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात 2 जणांविरुद्ध शनिवार दिनांक 9 august रोजी रात्री 11 वाजून 54 मिनिटाला शासकीय कामात अडथळा निर्माण केला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. sakali या गावामध्ये दिनांक 9 august रोजी मिरवणूक काढली जात होती. सदर मिरवणूक रात्री मुख्य चौकातून गावात येत असताना पोलिसांसोबत महेंद्र विष्णू मोरे व सुभाष विष्णू मोरे दोन्ही राहणार दगडी मनवेल तालुका yawal यांनी मिरवणूक ठरवलेल्या मार्गाने न नेता एका धार्मिक स्थळाकडून मिरवणूक नेण्यासाठी आग्रह धरला आणि नेहमी गणेशोत्सव आणि दुर्गोत्सवाच्या मिरवणुका याच मार्गाने जाता, आम्हालाही याच मार्गाने जाऊ द्या असं सांगत पोलिसांशी हुज्जत घातली आणि शासकीय कामात अडथळा निर्माण केला. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात पोलीस नाईक पुरुषोत्तम पाटील यांच्या फिर्यादीवरून 2 जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पुढील तपास yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार अर्जुन सोनवणे, पोलीस हवालदार रोहिल गणेश करीत आहे.